आई, कणीदार तूप म्हणजे काय ग?
<laughs> कणीदार तूप म्हणजे रवाळ, अगदी घरच्या तुपासारखं. कणीदार गोकुळ तूप.
नाशिकमध्ये आमच्या पीपल्स रिपब्लिकन पक्षाच्या उच्चाधिकार समितीची मीटिंग पार पडली. त्यामध्ये पक्षाने असा निर्णय घेतला की आपण एकनाथजी शिंदे यांच्या शिवसेनेसोबत आघाडीमध्ये आहोत, म्हणजे महायुतीमध्ये आहोत, तर महायुतीच्या माध्यमातून एकनाथजी शिंदे यांच्या कोट्यातून आमच्या पक्षाला कमीत कमी लोकसभेच्या दोन जागा, एक विदर्भातून, एक मराठवाड्यातून आणि एक शक्य असल्यास पश्चिम महाराष्ट्रातून लोकसभेची जागा मिळावी, अशा प्रकारची आमची अपेक्षा आहे. चर्चा सुरू व्हायची, त्याचा आता एक दोन दिवसामध्ये आमच्या पक्षासोबत राजकीय चर्चा होणार आहे. यासोबतच आमच्या पक्षाने तो निर्णय घेतला की कमीत कमी विधानसभेच्या ज्या लढा होतील त्या विधानसभेच्या कमीत कमी पंधरा जागावर आम्हाला प्रति प्रतिनिधित्व मिळावं, अशा प्रकारची अपेक्षा आमच्या पक्षाने व्यक्त केली आहे. यासोबतच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुका आहेत त्यामध्ये देखील आमच्या पक्षाला योग्य प्रकारचं प्रति संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधित्व आमच्या पक्षाला मिळावं ही माफक अपेक्षा आमची आहे. धन्यवाद. जय हिंद.